मुख्यमंत्री ajitpawar बोलतायत, ऐकूया.
मी तिथं थांबलो होतो. झेंडावंदन झाल्यानंतर भिडेवाडाच्या बद्दल बरेच वर्ष चर्चा चाललेली, आता त्याचा प्लॅन आणि सगळ्या गोष्टी फायनल केलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलाय, मी त्यांना ताबडतोब काम सुरू करा म्हणून सांगितलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की वरिष्ठांना बोलावून त्याचं पायाभरणी करायची, परंतु तोपर्यंत काम काही थांबवून द्यायचं नाही. हे झालं भिडेवाड्याच्या संदर्भामध्ये. आणि पलीकडे देखील एक चांगलं स्मारक सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या बद्दल मागे मी ज्यावेळेस पाहणी केलेली होती त्यावेळेस असं ठरलेलं होतं, लहुजी वस्ताद साळवेंचं जसं जागेचा जबाबदारी सरकारने स्वीकारली आणि स्मारक उभं करण्याची जबाबदारी कॉर्पोरेशन स्वीकारली, तसं इथली जबाबदारी जागेची सरकारने स्वीकारलेली आहे. त्याला कालच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद केलेली आहे, निधी मी पाठवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या सगळ्या लोकांचं स्थलांतर केल्यानंतर तिथं काम सुरू करणार आहे, पण ते कॉर्पोरेशन करणार आहे. आज सुरुवात करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने झेंडावंदन वगैरे तिथलं झाल्यावर मी या दोन मिटिंग तिथं घेतलेल्या होत्या आणि त्या मिटिंग झाल्यानंतर सतरा तारखेला आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्याचा एक महत्वाचा कार्यक्रम जसा परवा जळगावला झाला तसा आपण पुण्यामध्ये घेतोय बालेवाडीला. मला एका गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे, ज्या उद्देशाने आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना, मायमाऊलींना, मुलींना सबलीकरण करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता आम्ही जी योजना आणली ती योजना महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकप्रिय झाली. आज देखील मी सकाळपासून माझ्या पक्षाचं पण तिथं झेंडावंदन करून आज आम्ही संविधानाचं वाचन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन नंतर मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ आणि इथं जैन समाजाचं अतिशय महत्वाचं मंदिर आहे तिथं आणि आता सारसबागेच्या गणरायापाशी इथं सगळ्यांचा आम्ही आशीर्वाद घेतलाय, त्यांच्या पुढे आम्ही नतमस्तक झालोय. आणि आमची जनमान राज जनसन्मान यात्रा इथून पुढं वडगाव शेरी आणि नंतर हडपसर ह्या दोन मतदारसंघात जाणार आहे. साधारण दररोज दोनच मतदारसंघ आम्ही कव्हर करतो.
आणि मग बाकीच्या बद्दल काही सहकाऱ्यांशी हितगुज करणं, मीडियाला काही बाईट देणं किंवा मुलाखती देणं अशा प्रकारचं आमचं काम चाललेलं आहे. पण प्रचंड उत्साह महिलांचा आहे. महिला आज तर मला इतक्या आमची प्रिया गदादे आणि त्या सगळ्या बाकीच्या भगिनी थांबल्या होत्या, तिथं मला रक्षाबंधनाच्या अजून सात एकोणीसला पण खूप राख्या माझ्या महिला भगिनी बांधतायत. आणि त्या काही काहींच्या अकाउंटला काल आम्ही पस्तीस लाख रुपये महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यातल्या लाभार्थींच्या डीबीटी द्वारे बँकेत जमा केले आणि ज्यांचे जमा झाले त्यांचा तर चेहरा इतका प्रफुल्लित आणि हसरा आणि आनंदी मला पाहायला मिळाला. त्या गोष्टीचं खरोखरीच आम्हाला समाधान आहे. मला एका गोष्टीचं दुःख आहे, विरोधकांनी काय टीका करावी हा त्यांचा अधिकार आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी त्याबद्दल फार काही बोलू इच्छित नाही, पण एक गरीब घरातल्या महिला, कष्ट करणाऱ्या महिला, मायमाऊली आणि मुली त्यांच्याकरता जे चांगले योजना, मुलींचं मोफत शिक्षण असेल, आमच्या शेतकऱ्यांचं वीज माफी असेल, तीन गॅस सिलेंडर वर्षाला देणं असेल किंवा युवा युवतींना प्रशिक्षण देण्याच्या बद्दलचा, त्यांना स्टायपन देण्याच्या बद्दलचं काम असेल, पाच रुपये लिटरला दुधाचा दर वाढवून देण्याचं अनुदान त्यांना देण्याचं काम असेल, अशा अनेक गोष्टी आम्ही समाजाच्या करता करतोय. साधारण सर्व गरीब घटकाला आणि सर्व जाती धर्मातल्या ह्या आर्थिकदृष्ट्या थोड्याशा मागं असलेल्या ह्या सगळ्या वर्गाच्या करता आम्हाला त्याच्यातनं मदत करता येते आणि त्याकरता मुख्यमंत्री, मी, उपमुख्यमंत्री आणि सगळ्याच आमची आदिती तटकरे महिला बाल विकासची मंत्री, सगळ्यांचं योगदान आहे आणि सगळ्यांचं सहकार्य पण आहे आणि महिलांच्या मध्ये उत्साह देखील आहे.
दोन विधानसभांमध्ये जात आहे तर
आणि
कॅबिनेटमध्ये राडा होतो अशा बातम्या येतात, तुमच्यात आणि सीएम मध्ये वाद होतात अशा बातम्या चालत
कोणते?
ह्या दादांत खोट्या आहेत.
कालपासून.
मी तुम्हाला मीडिया अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, आमच्यात कुठलाही वाद नाही, कशाही काही त्याचा मतभेद नाही. आम्ही सगळे एकोप्याने महायुतीचं सरकार चालवतोय. ह्या सगळ्या योजना आपण पाहताय. मागे असंच माझी प्रचंड बदनामी, मी वेशभूषा बदलून जातो, नाव बदलून जातो. मी तर आव्हान दिलंय की कुठं वेशभूषा बदलून गेलो, कुठं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आलं, कुठं नाव बदलून गेलो, कशाला मी कुणाचं नाव, माझं नाव बदलायचं? एवढं आई वडिलांनी मला सुंदर नाव दिलेलं आहे आणि मी का ते बदलायचं? मला माझ्या नावाचा अभिमान आहे. पण नेहमी त्याच्याही आधी एक अशी चुकीची बातमी लावली, ते आता मी विसरलो, परंतु त्या त्याच्या आधी आता मधीच काढलं. आता मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळे जळगावला गेलो, एकत्र गेलो, एकत्र सभा घेतली, एकत्र परत आलो.
आता का विरोधकांना दुसरा कुठला मुद्दा राहिलेला नाही म्हणून अशा पद्धतीचा बदनामी किंवा लोकांच्या मध्ये कारण असताना संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम कुणी करत असेल तर नाईलाज आहे, मला त्याबद्दल बोलायचं नाही.
ज्या ज्या दोन ज्या दोन मतदारसंघामध्ये जाणार आहात, ज्यामध्ये हडपसर असेल किंवा
मी एका वेळेस एका मान्यवराचं उत्तर देऊ शकेल.
कोणते कोणते मुद्दे असणार आहेत जेव्हा आज तुम्ही ज्या दोन मतदारसंघांमध्ये जाता?
यामध्ये मुद्दे हेच असणार आहे, आम्ही विकास विकासाचा मुद्दा घेऊन आणि ह्या आम्ही ज्या योजना सात महत्वाच्या समाजातल्या अनेक घटकांना सामावून घेणाऱ्या ज्या दिलेल्या आहेत त्या योजना त्यांना सांगणं आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या बद्दल माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आमच्या विचाराचा असल्यामुळं सेंट्रलचा अधिकचा निधी पुन्हा जनतेने आम्हाला संधी द्यावी. आम्ही जसं आंध्र प्रदेश आणि बिहारनी मोठा निधी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये नेण्याचं काम केलं, आम्ही पण केलं. आम्हाला वाढवण बंधाऱ्याच्या करता आपल्याला महाराष्ट्राला पाऊण लाख कोटी रुपये मिळाले आणि इतर पण काही नारपार योजना आहे, वैनगंगा पैनगंगा योजना आहे. हा नारपार योजनेच्या बद्दल एका वृत्तपत्राने ही योजना रद्द झाली असं सांगितलं आणि त्याच दिवशी आम्ही गव्हर्नरचा पत्र सही घेतलेली होती आणि त्या योजनेला मान्यता दिलेली होती. आता कॅबिनेट त्याला अंतिम मान्यता देईल. माझं म्हणणं की आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही विकास साधणारी माणसं आहोत. आम्हाला त्यापेक्षा जास्त दुसऱ्या काही आरोप प्रत्यारोपामध्ये अजिबात रस नाही.
राज्याची वित्तीय तूट जी आहे दोन लाख कोटीवर गेली आहे दादा. राज्याची वित्तीय तूट दोन लाख कोटीवर गेली आहे, याच्या अगोदर राज्य सरकारला सांगण्यात आलं.
आपल्याला काळजी करू नका. मी राज्याचा दहा वर्ष अर्थसंकल्प आहे मांडतोय. मला राज्याचं उत्पन्न दरवर्षी कसं आपण वाढवू शकतो, रिसोर्सेस कसे वाढवायचे असतात, टॅक्समध्ये गळती होणार नाही हे कसं बघायचं असतं, तर सगळ्याचा साधक बाधक विचार करूनच आम्ही हे केलेलं आहे. त्यामध्ये कुठेही आर्थिक बाबतीमध्ये अडचण नाहीये आणि केंद्र सरकारने ज्या गाईडलाईन आम्हाला घालून दिलेल्या आहेत, आम्हाला म्हणण्यापेक्षा राज्यात देशातल्या सर्व केंद्रशासित आणि राज्याच्या सरकारांना त्याचा कुठंही आम्ही नाराज होऊ नको, कुठंही आम्ही त्याच्याबद्दल कुठलं गडबड करणार नाही. त्या सगळ्या नियमाच्या अधीन राहूनच आमचं काम चाललेलं आहे आणि पुढेही आम्ही काम करत राहू.
बारामतीमधून जय पवार
राज्यपालांसोबत तुम्ही होता, तुम्हाला आधीचे राज्यपाल आणि आता यांच्या
हा, राज्यपालांच्या राज्यपालां राज्यपालांच्या वेलकमला मी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गेलेलो होतो. राज्यपाल फार साधे सरळ आहेत. तो अनुभव कसा मला आला? राज्यपालांचा शपथविधी ज्या दिवशी होता त्यावेळेस आपल्या सरकारी विमान राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वापरण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना विमान पाठवत होतो. त्यांनी सांगितलं, मला विमान पाठवू नका, मी सर्व्हिस फ्लाईटने येईल. आणि ते सर्व्हिस फ्लाईटनं आले. आम्ही त्यांना welcome करायला गेलो आणि नंतर तसंच त्यांना शपथ देण्याचं काम आपल्या मुंबई चे चीफ जस्टिस हायकोर्टाचे.